श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे नारळी पौर्णिमा. उद्याच्या दिवशी, उद्या नऊ ऑगस्ट वार आलेला आहे शनिवार, तसेच श्रावण महिन्यातील देखील हा शनिवार आहे. मग रक्षाबंधन देखील आहे. अगदी बघा सुवर्ण योग जुळून आलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये येणारी तिथी, प्रत्येकच तिथी, प्रत्येकच दिवस खूप महत्त्वाचा आहे. मग आपण या दिवशी बघा रक्षाबंधन सण देखील साजरा करणार आहोत, तसेच श्रावण पौर्णिमा आहे, नारळी पौर्णिमा आहे. तर मग आपण या दिवशी जर काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये जे काही समजा त्रास आहेत, ज्या काही इडापिडा आहेत त्या नक्कीच दूर होतात. आता उदय तिथीनुसार आपल्याला ही पौर्णिमा तिथी शनिवारी साजरी करायची आहे, कारण की आपण कोणताही सण असो, अमावस्या असो, पौर्णिमा असो, तर ही आपण उदय तिथीनुसारच साजरी करतो. कारण या दिवशी पौर्णिमा आठ तारखेलाच दुपारी लागते आणि मग या दिवशी सूर्यनारायण समजा हे पाहतच नाहीत, त्याच्यामुळे मग आपल्याला शनिवारी पौर्णिमा ही साजरी करायची आहे. बघा आता पौर्णिमेला आपण ज्या काही सेवा करतो, जे काही उपाय करतो तर ते खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतात. आणि असाच एक आपल्याला प्रभावी उपाय जो करायचा आहे तो म्हणजे एक नारळाचा नारळ श्रीफळ देखील आहे, समृद्धीचं प्रतीक आहे. आणि श्रावण महिन्यात येणारी पौर्णिमा जी आहे त्यालाच नारळी पौर्णिमा देखील म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्याकडून होईल तेवढं नारळासंबंधित उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. नारळ फोडूनच समजा आपण याची सुरुवात केली जाते, कारण की बघा आपल्या कोणतंही कार्य असू द्या, ते श्रीफळ तिथं फोडलं जातं आणि नंतर आपल्या जीवनातील कोणत्याही कार्याची सुरुवात केली जाते. नारळाला कल्पवृक्ष असं देखील म्हटलं जातं. देवाला नारळ अर्पण करणं म्हणजे हा एक खूप मोठा महत्त्वाचा भाग आहे, कारण की बघा देवाप्रती कृतज्ञता व्यक्त करणे, कोणत्याही कामात आपल्याला यश मिळणं. आता हा जो उपाय आहे तो आपल्याला उद्या करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील जो काही त्रास आहे, जे काही मतभेद, ज्या काही इडापिडा आहेत तर त्या दूर होतील. यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. तुम्ही वेळात वेळ काढून नक्कीच करा. उद्या आपल्याला बघा लवकर उठायचं आहे, आपलं स्वच्छ स्नान, आपली देवांची पूजा करून घ्यायची आहे, आपले घरातील सगळं आवरल्यानंतर आता तुम्हाला जेव्हा दिवसभरात वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. बघा सकाळी देवपूजा झाल्यानंतर वातावरणात देखील एक वेगळीच प्रसन्नता असते. मग आपण यावेळेस जर हा उपाय केला तर जास्तीच म्हणजे उत्कृष्ट ठरेल. आता नारळ घेताना उपायासाठीच हा नवीन नारळ आणायचा आहे. बघा घरात कोणत्या गोष्टीला वापरलेला असेल तर असा नारळ घेऊ नका आणि पाणी असेल असा नारळ घ्या. कधीही कोणत्या पूजेसाठी असू द्या, मग उपाय करण्यासाठी असू द्या, नारळ हा पाणी असलेलाच घ्यायचा. आणि बघा आपल्याला त्याला शेंडी देखील पाहिजे आहे. त्यामुळे आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्याचा गंध तयार करायचा आहे, कारण की आपल्याला नारळावरती एक स्वास्तिक काढायचं आहे आणि आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे नारळावरती. त्यानंतर आपल्याला एक लाल वस्त्र किंवा मग तुमच्याकडे लाल नसेल पिवळं असलं तरी देखील चालेल, फक्त वस्त्र घेताना काळं आणि पांढरं घेऊ नका. आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे बघा स्वास्तिक ते लिहून. आता नारळ ठेवताना शेंडी ही देवाकडे असेल अशा पद्धतीने आपल्या देवघरात नारळ ठेवा किंवा आपल्या हातामध्ये घेतलं तरी देखील चालेल. नारळाला हळदी कुंकू अर्पण करा, फूल अक्षदा अगदी दिव्यानं ओवाळून घ्या, अगरबत्ती धूप दीप. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, श्री सुक्तचं पठण करायचं आहे अकरा वेळा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे एकशे आठ वेळा. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. त्यानंतर हे नारळ बघा आता अभिमंत्रित झाल्यानंतर आपल्याला लाल किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून ठेवायचं आहे. थोड्या वेळासाठी देवघरासमोरच राहू द्या. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नारळ तिथून उचलायचं आणि आपला जो घराचा मेन दरवाजा आहे, मग तुम्ही बाहेरच्या साईडने बांधलं तरी देखील चालेल किंवा मग आतल्या बाजूने जरी हे नारळ आपल्या अगदी दरवाजाच्या वरती आपल्याला बांधायचं आहे अशा पद्धतीने बांधलं तरी देखील चालेल. तर बघा हा जो उपाय आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली आहे. तर तो बघा आपण पौर्णिमेलाच करू शकतो. आणि हे नारळ आपल्याला पौर्णिमेच्या दिवशीच लक्ष्मी स्वरूप आपल्या देवी लक्ष्मीला समर्पित असते. जेव्हा नारळ आपण अभिमंत्रित करून आपल्या दरवाजावर बांधतो समजा प्रवेशद्वारावरती, तेव्हा स्वतःहून लक्ष्मी आपल्या घराकडे नक्कीच आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करते. यामुळे हा जो उपाय आहे तो वेळात वेळ काढून नक्कीच करा. अगदी घरातील प्रत्येक सदस्याच्या जीवनामधील ज्या काही समस्या असतील त्या दूर होतील आणि मग तुमच्या कितीही कठीण इच्छा असू द्या त्या देखील पूर्ण होतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा प्रभावशाली उपाय जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.